जेवताना माझ्या मुलग्याची कमेंट आली मला की मम्मी ही भाजी रोज झाली पाहिजे. तर इतकी छान आज मटारा मसाल्याची ग्रेव्ही तयार झाली. तर ह्या मसाल्याची ग्रेव्ही कशा पद्धतीने केलती आणि ह्या मसाल्याच्या ग्रेव्हीपासून भरपूर भाज्या आपण तयार करू शकता. पनीर म्हणा, अक्का मसूर म्हणा, बटाट्याची ग्रेव्ही किंवा छोलेला अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार केली तर ती पदार्थ छानच होणार. तर ही मसाल्याची ग्रेव्ही कशा पद्धतीने केलती चला करूया सुरुवात. नमस्कार, sonali kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या sonali kitchenमध्ये आज मटर मसाला शिजला आणि इतका घरभर वास सुटला होता की आमच्या घरातली पुरुष मंडळी पातील उघडून बघत होती की खरंच आपल्या घरामध्ये शाकाहारी करत आहेत की मांसाहारी. आमच्या घरातल्या पुरुषांना वाटलं की आज मटणच तयार होत आहे. तर इथं आमच्या सासूबाई मटर सोलाय बसल्या होत्या आणि ह्या ग्रेव्हीचा मसाला कशा पद्धतीने केलता तर बघा, शेगडी ठेवला आहे टोप आणि त्या टोपामध्ये घालून घेतला आहे पाणी आणि तीन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आणि भरपूर असा लसूण आणि ध-, दहा बारा काजूच्या पाकळ्या आणि हे सर्व साहित्य पाण्यामध्ये घालून द्यायचं आणि पाच ते दहा मिनटं उकळायला ठेवलं आहे आणि शिजवून घ्यायचा हा मसाला, हा पांढरा ग्रेव्ही, पांढरा मसाल्याची ग्रेव्ही. तर इथं आहे खडे मसाला बघा, चक्रीफूल, दालचिनी आणि विलायची. खडे मसाल्याचा जास्त वापर करायचा नाही. खडे मसाले जेवणामध्ये जास्त असले की जेवण चांगलं होत नाही किंवा कडक असा वास येतो त्या मसाल्याला किंवा त्या भाजीला. तर अगदी तीनच वस्तू घेतल्या आहेत आणि इथं मसाला घेऊन जात-, झाला आहे आणि हा आपला पांढरा मसाला आहे, म्हणजे कांदा, काजू आणि लसूण हे चांगलं शिजून घेतलं आहे आणि शिजून घेतल्यानंतर थोडं दहा मिनटं थंड झाल्यावर घातलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे चांगली ग्रेव्ही करून घ्यायची. एकदम मिक्सर भांड्यामध्ये जे पेस्ट असते लसणाची आणि आल्याची त्या पद्धतीने ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची. हे पाणी ओतून द्यायचं नाही. या पाण्यामध्ये आपण आता पन्नास टक्के मटार शिजवून घेणार आहोत. तर ह्यामुळं खूप छान टेस्ट अशी लागते. तर सगळी प्रोसेस नक्कीच बघा आणि अशाच पद्धतीनं ही मटार मसाला तयार करून बघा. तुमची घरची म्हणणार ही रेसिपी मात्र लगेच लगेच सेव्ह करून ठेव. खूप छान मटर मसाला तयार झाला आहे, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर इथं मटर आपण मस्त शिजवायला टाकला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा कसं पद्धतीने ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. आणि मटर शिजताना हळद आणि मीठ घातलं आहे बरं का, ते सांगायचे विसरले. तिथं मटर शिजलेला बाजूला ठेवायचा आणि ग्रेव्ही पण आपली तयार झाली आहे. कढई ठेवली आहे शेगडीवर आणि शेगडीवर कढई चांगली तापली की त्यामध्ये घालायचा बटर. तुमच्या घरामध्ये बटर नसेल तर तुपाचा वापर केला तरी चालतो बरं का. तर ह्यामध्ये घातले बटर आणि तेल, तर दोन्हीही थोडंसं थोडंसं घातलं आहे. तेलाचा जरा जास्त वापर करावा लागतो, जरा काहीतरी स्पेशल मेनू असला की तेल थोडंसं जास्त वापरावं लागतं. पनीर म्हणा, मटर म्हणा, कुठलाही थोडंसं तेलकट असले की छान टेस्ट देत असते. तर इथं तेल तीन चार चमचे घातल्यावर दोन्ही साहित्य गरम झाल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. चक्रीफूल, दालचिनी, मोठी विलायची, जिरे आणि हिंग पावडर. दाल तडका, जिरा राईस किंवा असे काहीतरी नवीन पदार्थ करायचं झालं तर हिंग पावडरला अजिबात विसरायचं नाही.
टाकायचीच. तर हे सर्व मसाले चांगले भाजले की त्यामध्ये घालायचा हा आपण केलेला मॅजिक मसाला, पांढरा मसाला. तर हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. आपण भाजताना लक्ष ठेवायचं की हा करपता कामा नये, कारण की चिटकण्याची खाली चिटकण्याची जास्त शक्यता असते. आणि मीडियम फ्लेमवर हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. ह्यामध्ये घातल्यात हिरव्या मिरच्या कट करून, एक मिरची मधून कट करून घ्यायची आणि त्या त्या मसाल्यामध्ये घालून घ्यायची. आणि हा मसाला चांगला एकसारखा पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचा. आणि हा मसाला भाजण्याची प्रोसेस चालू आहे. आणि इथं तीन टमाटरची प्युरी करून घेतली आहे, तीसुद्धा प्युरी ह्यामध्ये मसाल्यामध्ये घालून घ्यायची. आणि हा मसाला दोन्ही चांगला भाजून घ्यायचा एक दहा मिनटं, एकदम लालसर क कलर आला पाहिजे. टमाटरसुद्धा आंबटपणा हा भाजीला जाणव जाणवता कामा नये, त्यामुळे हा दहा मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा अगदी झाकून वगैरे. तर तिथं झाकून घेतला आहे आणि कलरसुद्धा ह्या मसाल्याचा बदलला आहे. तर तेल सुटोस तर हा मसाला चांगला भाजला की छान टेस्ट देतो आणि हा टमाटरचा आंबटपणा जातो. तर इथं ग्रेव्ही तयार झाली आहे आणि ह्या ग्रेव्हीमध्ये एक एक करून आता मसाले घालायचे आहेत. तर राजकोटमधून आणलेला हा मसाला म्हणजे माझ्या भाऊजीने एक पन्नासभर पुड्या दिल्या असतील. कच्ची दाबेली म्हणा, पाणीपुरी मसाला, अक्का मसूर मसाला, पनीरचा मनासा मसाला, पनीर टिक्का मसाला, अशा पन्नास पुड्या दिल्या आहेत. त्यातलीच एक मसाला घातला आहे मी, पनीरचा ग्रेव्ही मसाला. तर आपण पनीर करणार नाही, मटरच, पण त्याला मी हा मसाला वापरला आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट आली बरं का. तर इथं आहे आपण घातला आहे हळद घातली आहे, चवीपुरतं मीठ आणि जो ग्रेव्हीचा मसाला आहे तो घातला आहे. त्यामुळं तर खूप छान टेस्ट आली ह्या ग्रेव्हीला. आणि ह्या मसाल्यामध्ये घातले आहे लाल काश्मीर मिरची पावडर. तर ह्यामध्ये घरगुती लाल तिखटाचा अजिबात वापर करायचा नाही. जे घरामध्ये तुमच्याकडं कुठलीही घ भगवती असू दे, कुठल्याही कंपनीची, त्या भगवती वापरायचं आणि आपल्या आवडीनुसार वापरा. तिखटाचं प्रमाण तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीनं लागतं त्या पद्धतीनं. तर आमच्याकडं थोडंसं तिखट जास्त लागतं म्हणून थोडंसं घातलं आहे जास्त. हा मसाला चांगला पुटपुट असा भाजून घ्यायचा आणि झाकून तेल सुटोस तर हे घेऊन शिजवून घ्यायचा. म्हणजे लाल तिखट वगैरे ह्या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे, शिजलं पाहिजे. तर हा मसाला चांगलं तेल सुटलं आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं जे आपण शिजवून घेतला होता मटार या, आणि पाण्यासकट पडशीन असं यामध्ये ओतून घ्यायचा. पाणी काढायचं बसायचं नाही, आपण ग्रेव्ही करणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा त्या मटराचा हे गेला असतं, स्वाद गेला असतो, त्यामुळे छान असं हे फ्लेवर देऊन जातं. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर सुद्धा आपण घालणार आहोत मट बटर, म्हणजे खूप छान टेस्ट येते. आणि नंतर घालायची कस्तुरी मेथी चांगली खसखस अशी चोळून. तर तुम्हाला घर घरातल्यांना जरा ग्रेव्हीचे पदार्थ आवडत असेल तर ही रेसिपी नक्कीच करून बघा, नक्कीच आवडेल. आणि खूप जास्त वेळ लागत नाही, थोडकेच मसाल्यामध्ये मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. तर एक पाच सहा साहित्य आहे, त्या साहित्यामध्ये ही ग्रेव्ही तयार झाली आहे. फक्त करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि टेस्ट मात्र जबरदस्त देऊन जाते. त्यावर बटर घातलं आहे आणि बटर चांगलं वितळोस तर ह्यात चांगलं उकळून घ्यायचं, खळ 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 असं पाच ते दहा मिनटं. आणि हे खाण्यासाठी आम्ही घर आणलं होतं रोट्या. तर एक चमचा खाल्ल्यानंतर असं वाटलं की ह्या भाजीबरोबर रोटीच छान लागेल, मग रोट्या आणल्या, चपात्यासुद्धा केलत्याच, पण ही रोट्या पाच सहा रोट्या बघो बघोस तर संपल्या. आम्ही चार पाच लोकं नक्कीच झटपट अशी भाजी पण संपली आणि रोट्या पण लगेच संपल्या. आणि एवढी छान भाजी तयार झाली की कढईसुद्धा चाटून पुसून खाण्यात आली. इतकी छान झाली, मुलांनी खूप खूप आवडीने खाल्ली. तर इतर वेळी कोणतीही भाजी असली तरी नाक मुरडत खातात, ही भाजी खूप आवडीने खाल्ली. तर इथं आहे रोटी, सोनकढी आणली. माझ्या मिस्टरांच्या मित्राचं दुकान होतं, त्यामुळे असंच आम्हाला सोनकढी दिली. सोनकढी पण खूप छान होती. जेवणाबरोबर अगदी हॉटेलमध्ये बसून खाल्ल्यासारखंच एकदम आम्हाला फील झालं. तर रोटी एक एवढी मोठी रोटी आणि त्याबरोबर पटपट सपायला लागली होती ह्या भाजीबरोबर. आणि ही आहे बघा कांदा घेतला आहे, वाटी आहे आणि हे आपलं थोडंसा कप छोटासा, त्यामध्ये घालून घ्यायचे आहे सोनकढी. तर आपल्या sonali kitchen तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करून जावा बरं का. तर खूप मेहनत करावी लागते कुठलाही व्हिडिओ करण्यासाठी, तुमचा सपोर्ट आहेच मला. तर नक्कीच आपले असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर करायला विसरू नका. आणि ही भाजी नक्कीच करून बघा आणि केल्यानंतर मला लगे लगेचच कमेंट करून सांगा. तुम्ही म्हणालच ताई खूप छान अशी भाजी तयार झाली. तर माझ्या मा कुठलेही व्हिडिओ पदार्थ करताना चांगले झाले तरच मी व्हिडिओ अपलोड करत असते, नाहीतर नाही करत. तर कितीतरी व्हिडिओ मी डिलीट केले आहेत कारण की पदार्थ चांगले झाले नव्हते म्हणून. तर बघा मस्त अशी थाली तयार केली आहे आणि बघू शकता इतकी छान देखणी थाली बघून कुणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही सांगा बघू. तर मुलांनी पण खूप आवडीने खाल्ली आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने ही भाजी तयार करा आणि आपल्या sonali kitchenला नक्कीच बघत राहा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.